नमस्कार, आज आपण आला उसाटणे मैदानामध्ये आणि उसाटणे मैदानामध्ये आज आपल्याला एक अ, खोंड दिसला आहे तेजा four zero four zero five आणि आता आपण त्याच्या मालकांशी हे करणं बोलणार आहोत. अ, तुमचं नाव काय?
शिवनाईक.
शिवनायक.
हां.
आणि हा बैल कोणाच्या नावाने पळतो?
हा सिद्धेश स्वपन नाईक यांच्या नावाने बोलतो.
ओके, किती वर्षाचा हा खोंड आहे?
हा असेल
दीड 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 वर्षाचा.
दीड महिन्याचा. दीड वर्ष.
ओके, दीड वर्षाचा हा खोंड आहे. तुम्ही पाहू शकता अं, खोंड. आणि आणि आजपर्यंत किती शर्यती जिंकल्या आहेत?
चाळीसमधून थर्टी सिक्स जिंकला.
हां,
फोर्टीमधून थर्टी सिक्स.
ओके. आणि अं, आणि आज अं, याची शर्यत अं, ज- ठरली आहे का?
हां.
ओके. आणि तू काय करतो शाळेत?
मी छोटा मालक आहे, करतो बैलाची सेवा.
हां. आणि शाळेमध्ये?
शाळेमध्ये जातो, आता सुट्टी लागली.
ओके, सुट्टी लागली आहे का?
हां.
ओके. आणि आता तुम्ही अड्ड्यात किती जण येता?
तर अड्ड्यात आहेत, तर आलो आम्ही. ती ग्रुप आहे, येतात पोरं.
हां, चालेल चालेल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा द्यासाठी.
Thank you.
चालेल, ठीक आहे.